हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? स्वातंत्र्य दिनाच्या आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून तुम्हा सर्वांसाठी. हा तर मंडळी, आज मी करणार आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त लोणी. हे बघा, हे ताजी एक आठ दिवसाची मलई आहे. हा बघा, त्यानुसार डायरेक्ट न त्याला विरजण लावता डायरेक्ट मी त्याचं तूप काढणार आहे. म्हटलं श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे तर म्हटलं जरा श्रीकृष्णासाठी तू मस्त की लोणी काढूया. चला तर बघूया आपण कसं काढायचे ते. ही आहे मोठी परात, त्याच्यात आपण ही सगळी साय ओतून घेऊयात. आपण जे हे लावतो त्याला दही लावतो रात्रभर, त्याच्यामुळे कधी कधी ते ताक असतं ते असं आंबट होऊन जातं आणि मग ते वापरलं जात नाही. त्याच्यामुळे मग मी म्हटलं जरा एका वेगळ्या पद्धतीने ट्राय करूयात, म्हटलं जरा तुमच्याबरोबर पण शेअर करूयात. तर ही मलई मी सगळी काढलेली आहे त्याच्यामध्ये. तर आपल्याला काय करायचं, ही अशी एक वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे, हे बघा, हे थोडेसे मी असे बर्फाचे तुकडे वाटीत टाकणार आहे आणि वाटी अशी ह्या मलईमध्ये फेटायची आपल्याला. ह्या पद्धतीने मी पण आज पहिल्यांदाच काढणार आहे हे तूप, नाही तर आम्ही नेहमी अशी मलई लावूनच काढतो, दही लावूनच काढतो, सॉरी. माझं हे अशा पद्धतीचं झालेलं आहे. आता आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी ओतणार आहे, थोडंसं कोमट पाणी. आता आपण हे व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊयात. ते आम्हाला पेल्याने जमेना म्हणून मी आता हे मिक्स घेतलं, हे त्याने करते. बघा, तुम्ही बघू शकता कसं आले हे छान मस्तपैकी. हे हे मी पहिल्यांदाच ट्राय केलं आहे. म्हटलं आज बघूया जरा लोणी काढूयात, जन्माष्टमी पण आहे. आले बऱ्यापैकी बघा, व्यवस्थित छान पटकन झालेलं आहे. आणि ह्या गोष्टीला मी तीन प्रकारे यूज करणार आहे ह्या मलईचा. मलाई आपली आलेली आहे, आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. तर ही जी मलई लोणी आलेलं आहे ते मी असं हाताने हे करणार आहे, असा गोळा तयार करून घ्यायचा आहे त्याचा. तुम्ही बघू शकता कसं मस्त आलेलं आहे. तर तुम्ही पण असं करत असाल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आता आपण हे मी टाकणार आहे पाण्यामध्ये, कारण की हे धुणं फार गरजेचं असतं, नाहीतर मग त्याला थोडा वास येतो, त्याच्यामुळे.
दोन गोळे झालेत हे माझे त्या एवढे डबावर मलईचे. आणि आणि थोडा पण होईल अजून एक अर्धा. हा बघा छोटा छान याच्यामध्ये बर्फ टाकलाय मी, त्याच्यामुळे ते असं घट्ट होत चाललंय ते बघा. आता हे खाली आपलं राहिलं आहे दूध त्याच्यातलं, कारण की मी काय विरजण लावलं नव्हतं त्याच्यामुळे ते काय आंबट झालेलं नाहीये. आता आपलं जे हे आहे ते छान व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्याने. छान हे बघा तुम्ही बघू शकता याच्यातच राहिले ना. आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. छान धुवून घ्यायचं म्हणजे ते हे होत नाही, वास येत नाही त्याला आणि व्यवस्थित होतं तूप आपलं. तेवढ्या साईमध्ये माझं हे एवढं लोणी आलेलं आहे. छान मी दोन तीन वेळा ह्याला धुवून घेतलं आहे. आता आपण याचं तूप करायला ठेवूया. हे तूप करायला ठेवून दिलं गॅसवर. आज आमच्याकडे खूप पाऊस पडतोय, तुमच्याकडे पण आहे का पाऊस? छान दही हंडीसाठी मस्त पाऊस पडायला लागलेला आहे. आता हे छान हे होऊ देत, गरम होऊ देत, म्हणजे मग त्याचं तूप होईल. तर जे आपलं हे आपलं दूध आहे हे मी असं ह्या भांड्यात टाकणार आहे. आपण ठेवणार आहोत. ह्याचा हा दुसरा उपयोग, हा पहिला उपयोग झाला तूप काढायचं ठेवलं. आणि आता हे दूध आपल्याला गरम करायचंय, तुम्हाला दाखवते. विनेगर मी हे वाटीत काढून घेते थोडं. तुम्ही याच्या जागी लिंबू पण वापरू शकता. यायला लागली आहे तेव्हा आपण हे विनेगर टाकायचं त्याच्यात. हे बघा छान ढवळून घेऊयात. हे बघा कसं छान फुटलेलं आहे दूध. विनेगर नसेल तर तुम्ही लिंबू वापरू शकता. हे बघा हा दुसरा वापर त्या मलईचा आपल्याला मिळाला आहे, त्याच्यातून जे दूध उरलं होतं त्याच्यातलं हे बघा पनीर बनवून घेतलेलं आहे त्याचं. दिसत दिसत असेल तुम्हाला हे ग्रीन पाणी झालेलं आहे, बाकीचं सगळं पनीर झालंय.
छान तसं दोन मिनटं उकळू द्यायचं, एक दोन दोन सेकंड सॉरी. आपलं पनीर तयार, चांगलं फ्रेश फ्रेश पनीर. हा झाला त्या मलईचा दुसरा उपयोग. तुम्ही हे तेव्हाच करू शकता जर तुमची मलई अशी एक सात आठ दिवसाची असेल ना. बघू शकता किती छान पनीर आलेलं आहे. हे पण पनीर पण आपण थोडं धुवून घेणार आहोत, कारण की आपण विनेगर टाकलेला आहे तर त्याचा आंबट वास निघून जावा म्हणून थोडं ते धुवून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो आंबट वास आहे तो निघून जाईल विनेगरचा. सर्व वाळ झालेलं आहे पनीर. आता ह्याला आपण पाणी निथळण्यासाठी ठेवून देऊ. आता मी हे असं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती काहीतरी वजन ठेवून द्यायचं, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जाईल आणि मस्त एकदम मऊ आपल्याला असं ठेवून द्यायचं, म्हणजे ते छान निघून होईल. तूप पण आता व्हायला लागलेलं आहे बघा. पण आम्ही हे एक खाऊचं पान त्याच्यात टाकणार आहे. असं हे तोडून आपल्याला टाकायचं आहे. ह्याने फ्लेवर खूप छान येतो तुपाला. आणि आपण टाकणार आहोत त्याच्यात तुपामध्ये थोडंसं मीठ, म्हणजे याची लाईफ पण वाढते, छान टिकतं तूप. याचं ह हलवून घेऊयात. ऑलमोस्ट आपलं तूप तयार झालेलं आहे, गाळून घेऊयात. आता हे दाबून तर आपण घेणारच आहोत, पण त्यातलं सर्व तूप काय निघत नाही बघा ह्या ह्याच्यातलं. त्याच्यासाठी एक तिसरी आणि आयडिया तिसरी सांगते तुम्हाला. आपण हे जे आलं आहे ते परत त्याच्यात टाकणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, टोप गरम आहे, केअरफुली करा. आपल्याला त्याच्यात ओतायचं आहे एक अर्धी वाटी पाणी आणि गरम करून घ्यायचं आहे, थोडं गरम करून घ्यायचं आहे ते पाणी. हे गरम आपण करून घेऊया, जरा उकळेल तोपर्यंत. भांडं मोठं आहे, तुम्हाला वाटेल एवढंच आलं आहे, पण खूप आलं आहे. त्याचबरोबर हे लोणी फ्रेश फ्रेश खायला छान लागतं. तुम्ही थालीपीठांबरोबर, चपातीवर, लोणी डोसा, खूप प्रकार करू शकतो आपण लोण्याबरोबर. आणि त्याच्यातूनच आपल्याला मिळालं हे एवढं पनीर. हे बघा, ह्या तीन गोष्टी करू शकतो ह्या एका मलईबरोबर आपण. हे जे आपण करतोय तुम्हाला दाखवतेच ते काय करणार आहोत आपण. आता हे आपलं उकळलेलं आहे, ते आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया पाणी. फ्रीजमध्ये ठेवलं होतं, आता त्याचा वरती असं तूप आलेलं आहे, पाणी त्याचं खाली राहिलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हे बघा, हे आता आहे फ्रेश फ्रेश काय त्याला म्हणतात ते, जे श्रीकृष्णाला खूप आवडतं लोणी, ते आता बघूया माझ्या श्रीकृष्णांना देते जरा खायला. चला त्यांच्या रिॲक्शन्स बघूया. पट ए घे, थांब.
आणि यामध्ये एक वाटी फुटाण्याची.
आ टेस्टी आहे ना? आ, त्यांना हा आईस्क्रीम वाटलाय. कसं लागलं? छान छान लागलं. कसं लागलं? तर असे होते माझ्या बाळां श्रीकृष्णांचे रिॲक्शन्स. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.